राज्यात कमाल तापमानात वाढ झाल्यानं उन्हाचा चटका आणि उकाड्यानं अंगाची लाही लाही होते. आज म्हणजे 20 एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्यानं तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट कायम आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. दक्षिण उत्तर प्रदेश आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारं वाहत आहे. विदर्भापासून तेलंगणा, कर्नाटक, रायलसीमा, तामिळनाडू ते मनारच्या आखातापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात अंशतः ढगाळ हवामान होत असून उन्हाचा चटका आणि उकाडा वाढतोय. आज म्हणजे 20 एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्रात Pune, Satara, Solapur आणि कोल्हापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज आहे. तसंच पूर्व विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात वादळी पावसाचा अंदाज असल्यानं दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाश, उष्ण हवामानाचा अंदाज कायम आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.